आयुष काय करतोय? आयुष.
आयुष कुठं आला? आयुष इकडे आला का? आयुष आला का इकडं? आयुष कुठे गेला का आयुष?
नाही माहिती. आयुष कुठे आहे रे?
लपून कुठे बसलाय? कुठे बाहेर बघा इकडे.
आयुष कुठे लपून बसलाय?
आयुष आला का इकडं? अरे हलू नको, हलू नको, मागं सर. हा.
आयुष कुठे लपून बसलाय?
आयुष कुठे गेला? आला का बाहेर बघा.
आयुष.
आयुष लपून मला सापडतच नाही आयुष.
आयुष, आयुष कुठे आहे बाळा?
परत परत बस, लपून बस. आजीला बोलवतो मी.
श्श्श. श्श्श. थांब, आजी येते आता, आजी येते, आजी येते. लपून बस आता, आजी येते. लप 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 लप, आजी आली. बाबा आहेत, बाबा.